वेगळ्या पद्धतीचे भन्नाट अशा चवीचे स्वीटकॉर्न अप्पे कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरिता मी स्वीटकॉर्न घेतलेले आहे, ते अगदी त्याची साल व्यवस्थितपणे काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर धारदार सुरीच्या मदतीने स्वीटकॉर्नचे दोन भाग करून घेतले आणि व्यवस्थितपणे स्वीटकॉर्नचे जे दाणे आहेत ते सुरीच्या मदतीने काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये सोललेला लसूण घेतलेला आहे चार ते पाच पाकळ्या, हिरवी मिरची आणि आलं, आल्याचा अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर भरड मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही या आप्प्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. या ठिकाणी मी गाजर सुद्धा किसून घेतलेले आहे. त्यानंतर बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव वाटी तांदळाची पिठी वापरलेली आहे, जे आपण रेग्युलर भाकरीसाठी वापरतो अगदी तीच पिठी वापरली आहे. त्यानंतर त्यामध्ये किसलेलं गाजर, बारीक एकदम अशा प्रकारे चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहे, स्वीटकॉर्नची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट नसावं. त्यानंतर चटपटीत होण्यासाठी red chilli flakes, pizza mix herb घातलेला आहे आणि त्यानंतर शेवटी त्यामध्ये अगदी चवीसाठी मीठ घातलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये अगदी पेस्ट बनवायची नाही, तर अगदी घटसर अशा प्रकारचे हे पीठ आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. अगदी हातामध्ये पिठाचा घट्ट असा गोळा होईपर्यंतच आपल्याला या ठिकाणी दही किंवा पाणी ॲड करायचं आहे. जास्त यामध्ये पाणी किंवा दही ॲड करायचं नाही. त्यानंतर अगदी अर्ध्या तासासाठी मी भिजण्याकरिता हे पीठ बाजूला ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर या पिठामध्ये मी अगोदर काही सोडा घातलेला नव्हता, त्यामुळे यामध्ये मी अगदी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं अगदी किंचितसं पाणी घातलेलं आहे अर्धा चमचा, आणि पुन्हा एकदा सर्व पिठामध्ये हा बेकिंग सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. आप्पेचे पीठ हे जास्त प्रमाणात पातळ न करता अगदी थोडंसं घट्ट अशा स्वरूपातच बनवायचं आहे, कारण की आपल्याला या पिठामध्ये चीज घालायचा आहे आणि त्याचे आप्पे बनवायचे आहे. त्यामुळे मी अगदी छोट्याशा आकारामध्ये छोटीशी पारी करतात त्याप्रमाणे छोटीशी पारी करून घेतली आणि त्याच्यामध्ये चीज घातलेला आहे आणि पूर्णपणे गोळा बंद करून घेतलेला आहे. अशा प्रकारचे सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आप्पे पात्रामध्ये हे गोळे अगदी तेल टाकून त्यामध्ये मी शेकून घेणार आहे. झाकण लावून पाच मिनिटांकरिता मध्यम गॅसवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की ह्या आप्प्यांना अगदी अप्रतिम असा कलर आलेला आहे. त्यानंतर अलटी पलटी असे दोन्ही बाजूने आपल्याला हे आप्पे अगदी मध्यम गॅसवरती आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे सर्व आप्पे मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर तयार झाले बघा अगदी खाण्यासाठी चीजी स्वीटकॉर्न आप्पे अगदी झटपट असे आप्पे बनवून तयार होतात. तसेच अशा पद्धतीने आप्पे बनवल्यामुळे अगदी भाज्या न खाणारे सुद्धा अगदी भाज्या आवडीने खातील. तर चला मंडळी, ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.